त्यांनी इन्व्हॉल्व झाले आणि रस्ता झाला. रस्ता झाल्यानंतर हरित लवादामध्ये एक नागरिक मंच गेला आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की हे पाडून टाका. तर या- त्याच्यामध्ये जवळजवळ वीस ते बावीस कोटी रुपये रस्त्याला खर्च केला. पाडण्यासाठी अकरा कोटी रुपये खर्च पूर्ण काढला गेला.
तुम्ही माझी आहे बघा, जर या पाण्यातून आले तर मी अक्षरशः बुडाले असते. माझा काका आहे सहा फुटाचे उंच, त्याच्या छाती इतकं पाणी पलीकडे. घरामध्ये आमची शहात्तर वर्षाच्या वरची आजी आहे, आई बाबा आहेत, काका काकू. कसं काय त्यांना बाहेर काढायचं? एक तर तुम्ही पाणी सोडणार आहे तर ते सांगायला पाहिजे होतं, पहिली गोष्ट होती. आणि जर पाणी सोडलं तर कुणी हेल्प करायला पहिल्यांदा आलं पाहिजे होतं. आधी तर न्यूजवाले झाले, ते येण्यापेक्षा जर कोणी अ, असा पर्सन आले असते आले असते तर, कारण गणपती मंडळातले लोक पण काही एवढी म्हणजे यंग आहेत पण इतकीही नाही आहेत की ते अ, त्यांचं स्वतःचं पण जीव इम्पॉर्टंट आहे ना, कारण का त्यांच्या घरी पण फॅमिली आहे.
मदतीला सगळं आमचं गणपती मंडळच होतं. त्यांच्याकडे सुविधा तेवढ्या नव्हत्या की ते मदत इच्छा असून ते करू शकत नव्हते.
हा, इच्छा असून ते करू शकत.
आणि आज सव्वीस वर्ष झालं आम्ही या भागात राहतोय, कधीही एवढं पाणी आलेलं नाही, हे पहिल्यांदाच झालंय एवढं. खूपच.
हा, मग नंतर सगळे येऊन त्यांनी बघून गेले, पण उपयोग नाही ना त्याचा. आणि इथं तर कचरा झालेला आहे.
आणि सगळी घाबरलेली माणसं होती, अक्षरशः जीव मुठीत ठेवला होता.
त्याच्या आधी येऊन आम्हाला सांगणं हे इम्पॉर्टंट होतं, कारण का घरामध्ये आमच्या तर ऐंशी वर्षाची आजी ती कशी पाण्यातून गेली असती तुम्ही सांगा.
नाही, म्हणजे आमच्या जवळजवळ गळ्यापर्यंत पाणी आलेलं होतं रोडवरती, आम्ही येऊच शकत नव्हतो बाहेर.
जर तिला आणायला आम्ही गाडी पार्किंगमध्ये आणली तर अक्षरशः पार्किंग म्हणजे गाडीच्या बॉनेटपर्यंत पाणी होतं. तिला कसं कसं बसवलं आणि मग दुसरीकडे हे नेलं. सो हे किती हे, आणि सकाळी जेव्हा चेक केलं तेव्हा काहीच नव्हतं. एक आधी इन्फॉर्मेशन, आज गाडी फिरली की पाणी येणार आहे, सोडणार आहे, ते त्यावेळी झालं असतं तर बेटर होत.
हा, तेही आणि पाच हजार क्युसेक्सनी पाणी सोडल्यानंतर आम्हाला आज वॉर्निंग मिळाली सकाळी.
हा.
ते आधी त्या दिवशी मिळाली असती तर आमच्या सगळ्या गाड्या वाचल्या असत्या. आज कितीतरी सगळ्यांच्या म्हणजे मध्यमवर्गीय माणसं म्हणायची आम्ही, आमच्या जर गाड्या नवीन करतात, माझी सहा महिने झाली गाडी घेऊन आणि ती पाण्यात गेली.
आज जवळजवळ पूर्ण निंबाजीनगर
किती नुकसान झालं.
सगळ्यांच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.